आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी. आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत गोखले Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा गोखले Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस आणि तेवीस एप्रिल रोजी भव्य मेगा फिटनेस हेल्थ कॅम्पचे आयोजन केले असून यात हृदयावरील आणि इतरही चाचण्या व त्यावर निदान आणि मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच सवलतीच्या दरात प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारच्या सोनोग्राफी, डिजिटल एक्सरे, रक्त तपासणी केले जाणार आहे. गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे. पिंपळगावच्या ट्रॅफिक जामचा प्रश्न कधी मार्गी लागणार? पिंपळगाव बसवंत येथे निफाड फाटा ते निफाड रोड, मेन रोड, जुना आग्रा रोड तसेच स्टेट बँक आदी परिसरात वारंवार ट्रॅफिक जाम होत असून याकडे पोलिसांनी लक्ष देणे गरजेचे आहे. त्यासाठी फेस्टिवल्स आणि रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी कायमस्वरूपी पोलीस कर्मचारी नेमणे गरजेचे आहे, जेणेकरून वाहनधारकांना देखील चांगली शिस्त लागू शकते. मात्र या परिसरात पोलीस कर्मचारी नसल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे पिंपळगावच्या निफाड फाटा परिसरातील ट्रॅफिक जामचा प्रश्न कधी मिटणार असा सवाल सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. नाशिक जिल्ह्यातील मिनी दुबई तसेच व्यापारी शहर म्हणून पिंपळगाव बसवंतची ओळख आहे. दररोज हजारो नागरिक, आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी वर्ग, मजूर पिंपळगावला खरेदी आणि विक्री करण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे दररोज मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत असते. निफाड फाट्यावर तर दररोजची ट्रॅफिक जाम असते. पिंपळगाव शहराला पार्किंगची सुविधा नसल्याने हा प्रकार सातत्याने वाढत चालला असून वाहन चालक देखील निफाड फाट्यावर अवैध पद्धतीने गाड्या पार्क करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन वाहनधारकांसह सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे याकडे गांभीर्याने लक्ष देऊन पिंपळगाव नगर परिषद आणि पोलीस ठाण्याच्या वतीने ट्रॅफिक संदर्भात नियोजन करणे गरजेचे आहे.